वहिनी जावा. हॅलो सर्वांना, आज आहे कृष्णाचा वाढदिवस आणि स्वतः बर्थडे बॉय इथं फुग फुगवण्याचं काम करतोय. आणि फुग फुगवायला कोण कोण आलेला आहे बघा. ओमा आहे, आपले साहिल सर ढोलके वादक स्पेशलिस्ट, आपाच्या टीम मधले एकदम खतरनाक पैकी. या ठिकाणी आहे पप्पू. आपाला कुठं सोडून आला?
दोन नंबरला तुला अर्जुन दिसला नाही का?
अयो, अर्जुन दिसलाच नाही आला का? एक सर माग एक तर त्या अंधारात बसलाय.
वर बघ की.
वर बघित आहे अर्जुन. अर्जुन फुग फुगवतोय. इकडे हे आहे, तिकडे आई आहे. आणि पिहून नवीन ड्रेस घातलाय. पिहू बघू, ड्रेस दाखव. तर चला आता बर्थडेला कोण कोण आले तुम्हा सगळ्यांना दाखवतो. सर्वांचं स्वागत आहे माझ्या घरी. आणि ताई दाजी पण आल्यात, बाहुड्याने पुढं घालून कसं तरी आणलंय, पण आल्यापासून कोपऱ्यात बसली. कुठे ग ताई?
काय बघ असं.
हे काय इथं बसले वाटतं. का दाजी कुठे गेला?
दाजी असताना की बाहेर.
बाहेर का दिसना आल्यापासून? घराच्याच बाहेर आहे का? घरात येच नाही का दाजीला?
काय माहिती, मी आल्यापासून हेच होतंय त्याच्यामुळे काय माहिती.
आणि हे आहेत वहिनी अर्जुनच्या मंडळी. कशा आहात वहिनी तुम्ही?
मस्त.
मस्त बोलल्यास बोलता भाऊ तुम्ही तर.
काय सगळं चेष्टा सोडवता का
काय करू का नको मग? वय नाही ना रागेत?
नाही.
नाही बघा, बहिणीसारखे आहेत त्या.
दुसरी बहीण बसली इथं.
आहे की मग ही पण आहे की बहीण, मी नाही म्हणले का? हा
काय लेक्चर ऐकून घ्यायचं का त्यांचं आणखी तुम्हाला?
लेक्चर कशाला सांगतोय ते सब सगळे माया बहिणीसारखे आहेत. ही पण आहे की आई कुठे जाणार आहे सखीच.
म्हणजे मी
आणि इकडं आहे अर्जुन. अर्जुना काय आता कॉम्प्युटर शिकतो का? तर मित्रांनो बड्डे राहायला बाजूला, बिर्याणी पहिल्यांदा घ्यायला आलोय मी. माझ्या बरोबर आप्पा आलाय, पप्पा पप्पू आलाय. Hi hello. इथं आहे बिर्याणीचं पातेलं घेतलं आपण. आपण बिर्याणी पाच किलो ऑर्डर केली होती, तर गरम गरम आहे. हे बूट साईडला ठेवूया आपण, राहू दे इथंच. आता रस्सा आणि कोशिंबीर पण येणार आहे बघा. अय, कोण नाचते? कोण नाचते? अय बर्थडे बॉय. इथं राणी आणि सुंदरे आहेत. इकडे नाच के, इकडे नाच के का संध्या नाच के.
अजिबात नाही.
आपा वा वा. पूजा ये की नाच, ये की नाच. वहिनी जावा की नाच.
पिहू तुला कुठं नेऊ? अरे माझं बाबू बर्थडे कोणाचा आहे? नको नको नको. एन्जॉय करतोय, करायचंय.
हो करा ना बर्थडे चालू.
ते ती ताई आणि दाजी कुठे गेले ग?
पर्सनल बर्थडे.
पूजा
हो बरं का वहिनी?
ताई आणि दाजी कुठे येत? ए ताई कुठे?
आतमध्ये बघा इकडे ताई.
ए ताई काय करते इथं? अगं सगळी बाहेर तिथं नाचत्यात, डान्स करतात, आणि तू काय करते इथं?
काय नाही बस.
ते दाजी खाली जाऊन बसल्यात बावड्याच्या घरी, तू इथं आतमध्ये बसली. बर्थडेला आलाय का तुम्ही इथं टेन्शन द्यायला आलाय?
काय टेन्शन दिलं तुला?
टेन्शन म्हणजे आता सगळे तिथं एन्जॉय करतात आणि तुम्ही आतमध्ये बसलाय.
हा मग करतात बसले आपलं क- चाललंय, सगळी माणसं येतात नाचते तिथं मी काय करू?
मग माणसं काय, तू, तू माणूस नाही का?
हा पण पोर आहे तर ववळाच्या टायमाला येईनच की बाहेर.
अगं हाय की तिथं वहिनी आहेत, पुन्हा ती पूजा आहे, राणी, संध्या सगळे आहे, आणि तू इथं बसली ही पटतं का तुला? पूजा हे ताईला घेऊन जा तिकडे, चल चला उठ.
हा चला की, का बसलाय इकडे येऊन?
येते की, होत आहे की.
दाजीला फोन कर, दाजी याय ना, ते खाली बावड्याच्या घरी जाऊन बसल्या जा.
काय येणार?
काय माहित नाही, बघते.
चला की तिकडे सगळे माणसं इथे आहेत, लेकरं नाचतात, इकडे बसलाय तू.
लावला का?
हॅलो हॅलो, कुठं आहे तो?
यायचंय का नाही म्हणा ते सांग बरं.
निघाल्या.
निघालेत का? एक तर कसं तरी माझा मूड नव्हता, चालू केलाय बर्थडे, आणि त्याच्या त्यात ही इथं बसली, दाजी खाली गेल्या तर ह्या अर्जुनच्या मिसेस आल्या तर. तुझी मम्मी कुठे गेली?
येते.
टेन्शन मध्ये मला काय बोला सुचत नाही, ही टेन्शन देतात तेवढी.
असू द्या असू द्या.
काय अर्जुन तू तर लाईटीत उभा राहा बाबा, दिसना एकतर. अर्जुनला म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊ नका वहिनी. हा
काय बाई काय राव सर.
ए ताई चल, सगळ्या येऊन बसल्या तुझ्यामुळे इथंच.
चला की
हा की
हे तुझ्यामुळे ही सगळ्या इथं येऊन बसल्या. चल बरं तिकडं तू
चला की.
येते की, येते की.
ओट उग ते दे राग बीग सोडून तसलं जाऊ दे. हाय आपला कॅमेरा फोटो.
राग कुणाला राग? तुलाच राग येतोय, मग आम्हाला नाही येत.
तुम्ही करताच आहे तसं तर मग मी काय करू?
बरं असू दे, आता बर्थडे करायचा आहे, तुझ्यावर भांडत नाही बसायचं. बरं असू दे, बर्थडे कर.
आणि चल मग चल, हे चल हे पोरी, चल चल.
चला चला.
कुठे दाजी? कुठे येता?
आणलंय बाबा, येत नव्हतं.
कुठे येता?
बस की फुल झालं की आता.
अरे
आता थोड्याच वेळात केक कापण्यासाठी.
किती वेळ झालं वाट बघतो तुमच्या पाय केक राहिलाय, पोरं रकाडल्या तर. हा चला चला केला का? किती वेळ झालाय रूम मध्ये बा, काय करते काय?
हिला सांगत होतो र दाजी, हे झालत.
मी आता गेलतो बाहेर, दाजी आहे तर तिथं आल्या तर
हा, येत नव्हतं तिथंच खाल्ले, घरी येऊन बसलं, रुसलं होतं.
काय येत नव्हतं रुसायची काय कारण?
म्हणलं आल्यापासून भांडू बोलला नाही मला काय.
हा मग त्यांच्या मनात काय?
बोललो की आता काय खांद्यावर घेऊन नाचू का?
काय काय कधी बोलला?
अग बोललो ताय.
तू जास्त बोलू नको बाबा, आताच कसं हात पाय पडून आणलं, यायला नको म्हणत होत, म्हणलं चला.
काय बोलला तू? पण माझ्यावर नीट नाही बोलला, पण दाजींवर काय बोलला?
ते म्हणलं आल्यापासून दोन तीन चक्रा झाल्या राजे, मला पांडू काय बोलला नाही.
का हा अरे थांब केला का वय नाही, थांबा की थोडं.
मगाशी आले आले पण बाहेर बसले तिथून निघून
ए ताय बावड्या चला
उशीर झाला, दहा अकरा वाजले. सांगितले आणि दाजीला बोल जरा जा.
बोललो दाजी या सर मुका घेतो एक सर. मग आता बाथरूम मध्ये शिरला, माझी काय चूक आहे आता ह्याच्यात सांग बरं ताय तूच. हा आता आता मी इथं बघितलं तर बाथरूम मध्ये शिरलं, कुठे गेलो हो बाथरूमला शिरलं. हो का आता बोलायला आलो तर बाथरूम मध्ये शिरलं, काय माझी चूक आहे सांग. पुन्हा म्हणता दाजीला बोलला नाही.
आ, मग तू दे की काय असल्या टायमिंगला तू त्यांच्या मागे जाऊन रुसवा काढतोय. बाथरूम बाहेर आल्या जरा बाहेर माणसात बसल्या जरा बोल चाल की का बाथरूम मध्ये जाऊन तुला
तू म्हणला आता दाजी आल्यात बोल, म्हणलं बोला तर शिरलं बाथरूम.
मग तुला पण आता ही जागा गवली का हो तिकडं काय त्याच्या आयला सकाळ
फुग नाही फुटायला लागलं, भूक लागली मला माहिती.
भूक लागली ना ते फुगे फटफट फुटायले तिकडं.
ए कृष्णा कृष्णा इकडे बघ बाबू, दोघांचा फोटो काढतो, इकडे बघा रे. पिवळे स्माइल. ओके किती भारी स्माइल, किती भारी स्माइल ते माझा बाबू.
खातो तू खातो तू खातो.
चांगलं लागते बाळा, कुठं आणलंय? अजून
थांबा थांबा थांबा, नीट घेते.
उभं राहा की, उभं राहा.
आता नीट सांभाळायचं बरं का, आपण मागे जायचं नाही. कृष्णा
गेल्या वेळेस यात्रेत ओढून घेतलं तुझं बदाम. बघितलं का कसा भांडण लावतोय?
पॅक झाली.
त्याच्या कापलं गेलं.
काय
आपण या मागं लय पळालो, पण गावलं नाही.
कृष्णा इकडे बघ.
हो, फिट कर, फिट कर. अरे थांब ना बाळा.
बर बघ, खा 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 खा.
होय, जबरदस्त असतं कॉमेडी रील करायला बघितलं.
काय
पण आले ते एकदम welcome आल्याबद्दल.
To you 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 happy birthday to you you.
ती बाय किती जण झालं गोव्याला? ताई एक, मी एक, तू एक, तीनच तिघीच झालं.
अरे थांब मी चालतो.
गोवाला का?
ही आहे ना सुंदरी, मी आहे ना अजून.
अहो सर, बंद करावं लागेल, दोन मोबाईल आहे माझ्या One time.
बर बर राहू द्या. Okay.
ती केक तसा
दोन दोन पकडून.
ए, थांब ए, मला दोन मिनिटं थांब फक्त. दादाला, हा कृष्णाला. वाव.
एवढा हात दुखा.
इकडं सगळ्यांचं जेवण चालू आहे. पिऊन दणका लावलाय बिर्याणीवरती, कोणाचा विचार करा नाही काय नाही. आणि कृष्णा अरे बर्थडे बॉय, तुम्ही तिघच का? राजू तू जेवले? बरं ओके. आणि इकडं आप्पा बसले तर तर सगळेजण बसले जेवण करायला. हा दाजी बसले का नाहीत का गेले? एक दाजी कुठे तर कुठे आहेत होय? का ग उठले ताई जेवायला? हा का उग मी चालू केला कॅमेरा म्हणून उठले. संध्या आता नाचणार आहे संध्या. ओके, रात्री आमची प्रॅक्टिस चालू आहे, आता उद्या सकाळी गाण्याचा शो आहे. ओके संध्या. राणे बळच आव्हान नको, राणे बळच आव्हान ते. <laughs> येते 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 संध्या, इथं या संध्या, मध्ये या. या संध्या नाच.
मला मला पण जास्त माहित नाही.
वा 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 वा, या राणीचे बघायचे मला.
म्हणलं तरी
हा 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 हा. नाही घेत.